महिला लोकप्रतिनिधींच्या कामकाजात पती, सासरे किंवा जवळच्या नातेवाईकांचा हस्तक्षेप झाल्यास थेट अपात्रतेची कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा राज्य सरकारने दिला आहे. महिला आरक्षणाचा गैरवापर रोखण्यासाठी शासनाने ही कडक भूमिका घेतली असून या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिकेतील काही नवनिर्वाचित नगरसेविकांबाबत हा मुद्दा चर्चेत आला आहे. महिला आरक्षणाचा खरा उद्देश साध्य व्हावा यासाठी राज्य सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कडक धोरण लागू केले आहे. महिला नगरसेविका, सरपंच किंवा पदाधिकाऱ्यांच्या कामकाजात त्यांच्या पती, सासरी किंवा माजी पदाधिकारी असलेल्या नातेवाईकांचा थेट किंवा अप्रत्यक्ष हस्तक्षेप झाल्यास संबंधित महिला लोकप्रतिनिधी अपात्र ठरू शकतात, असा स्पष्ट इशारा शासनाकडून देण्यात आला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेत निवडून आलेल्या काही महिला नगरसेविका या माजी नगरसेवक किंवा पदाधिकाऱ्यांच्या पत्नी किंवा सून आहेत. निवडणुकीपूर्वी हेच पती किंवा सासरे निवडणूक लढवणार होते. मात्र प्रभागात महिला आरक्षण जाहीर झाल्यानंतर कुटुंबातील महिलांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. भविष्यात महापालिकेच्या विशेष बैठका, प्रशासकीय निर्णय, निधी वाटप किंवा विकास कामांमध्ये नगरसेविकांच्या पती किंवा सासऱ्यांचा हस्तक्षेप झाल्यास तो गंभीर बाब मानली जाणार आहे. अधिकाऱ्यांवर दबाव टाकणे, सभागृहाबाहेरून सूचना देणे किंवा निर्णय प्रक्रियेत ढवळाढवळ केल्यास तक्रार, चौकशी आणि पुराव्यांच्या आधारे थेट अपात्रतेची कारवाई होऊ शकते. राज्य सरकारच्या भूमिकेनुसार केवळ निवडणूक जिंकणे नव्हे, तर महिला लोकप्रतिनिधींनी स्वतः निर्णय घेणे, प्रशासनावर नियंत्रण ठेवणे आणि लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी पार पाडणे अपेक्षित आहे. महिला सक्षमीकरणासाठी घेतलेली ही भूमिका आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये धोक्याची घंटा ठरणार आहे.